सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता अर्जुन हा चैतन्याला म्हणतो की चैतन्य, तुझं अगदी बरोबर आहे. मला आता मी सायलीपासून थोडं दूरच राहावं लागेल, कारण जर त्या घर सोडून गेल्या तर मग खूप अवघड होऊन बसेन. मी सायली जर घर सोडून गेल्या तर ते मला सहन होणार नाही चैतन्य, पण मी आता माझ्या फिलिंग कशा लपू, असे आता अर्जुन चैतन्याला बोलतो. चैतन्य म्हणतो, अर्जुन तुला हे करावंच लागेल, थोडं कठीण आहे रे, पण तुझ्याकडे दुसरा कोणताच पर्याय नाहीये. चैतन्य म्हणतो की मला सुद्धा आता हे दिसतंय, तर बाकी सर्वांना तू प्रेमात किती सॉफ्ट झालाय ना हे सुद्धा दिसत असेल. चैतन्य म्हणतो की आता यावरती काहीतरी सोल्युशन काढलंच पाहिजे. तेवढ्यात चैतन्य म्हणतो की ए, तुला आठवतंय का कुसुमताई तुला काय म्हणत होत्या चिडका बिब्बा म्हणून? चैतन्य म्हणतो की तुला जर सायली वहिनीपासून प्रेम लपवायचं असेल तर तुला तुझ्यातला तो चिडका बिब्बा परत आणावा लागेल. अर्जुन म्हणतो, काय बोलतोय चैतन्य? चैतन्य म्हणतो की अरे पूर्वी सायली वहिनी आपल्या ऑफिसमध्ये कशा वागत होत्या आणि तेव्हा तू ती त्यांच्यासोबत कसा वागत होता ना, हे आठव आणि आता तसंच वागायला तू सुरुवात कर. त्यासाठी तू आता सायली वहिनीबरोबर थोडासा कठोर वाग, असे आता चैतन्य अर्जुनला बोलतो. अर्जुन म्हणतो की त्यांच्यासमोर पुन्हा मला चिडका बिब्बा व्हायला जमेल का? तर चैतन्य म्हणतो, नक्की जमेल अर्जुन. इकडे आता सायली तिच्या बेडरूममध्ये डायरीमध्ये लिहित असते. सायली लिहिते की अर्जुन सर, तुम्ही तर मला फार बदलून टाकलं. आज जर मी आरशात बघते ना तेव्हा मी स्वतःला सुंदर दिसते, कारण आता मी तुमची सायली आहे, असे आता सायलीने त्या डायरीमध्ये लिहिलेले असते. सायली लिहिते की मला जर कोणी विचारलं की तू प्रेमाचा चेहरा बघितला का, तर मी नक्की सांगेन. सायली म्हणते की मी त्यांना हो म्हणेन, कारण कारण माझ्यासाठी प्रेमाचा चेहरा तुम्ही आहात अर्जुन सर. सायली लिहिते की मी आहोपर्यंतचा प्रवास केला आणि मला सौ सायली अर्जुन सुभेदार ही ओळख आयुष्यभर कायम हवी आहे, कारण मी तुमच्या प्रेमात बुडाले आहे, असे आता सायली त्या डायरीमध्ये लिहिते. इकडे आता अर्जुन चैतन्याला म्हणतो की मला माझं प्रेम लपवण्यासाठी मी सायलीपासून खूप लांब राहावं लागेल. चैतन्य म्हणतो की हे बघ अर्जुन, माझ्याकडून तुला क्लिअर कट सांगणं होतं की तुझं सगळं मनातलं प्रेम तू सायलीकडे जाऊन सांगणार, पण आता तुला नकोय ना ती. चैतन्य म्हणतो की अर्जुन, तू एकदा विचार कर, एकदा सायली वहिनी तुला सोडून कुसुमताईकडे गेल्या होत्या तेव्हा तुझी काय अवस्था झाली होती आणि आता आपण कसं सायलीच्या मागे कुसुमताईच्या घरी गेलो होतो आणि प्लीज माझ्याशी बोला सायली असं आपण कसं सायलीला लिहून पाठवलं होतं, हे सर्व आता अर्जुनला आठवते. तेव्हा आता तो विरह असह्य होऊन अर्जुनने सायलीला सांगितलेलं असतं की मी तुमच्याशी पुन्हा असं कधीच वागणार नाही. अर्जुन म्हणतो की जेव्हा आश्रम पाडणार होते ना तेव्हा सायली निघून गेल्या होत्या आणि तेव्हा मी त्यांच्या प्रेमात देखील पडलो नसेन, तर आता सायली कशी निघून गेली आणि जोपर्यंत माझ्या माणसाच्या डोक्यावर छप्पर मिळत नाही तोपर्यंत मी काहीही करीन आणि त्यांच्या डोक्यावर छप्पर आणूनच देईल, असे ते सायलीचे बोलणे आता अर्जुनला आठवते. इकडे आता साक्षी तिच्या बेडरूममध्ये विचार करते आणि विचार करत म्हणते की चैतन्यने पूर्णाईला असं का सांगितले असेल अर्जुन आणि सायलीचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज नाहीये म्हणून. साक्षी विचार करते की चैतन्य नक्की कुणाला फसवतो, पूर्णा आजीला का मला? तेवढ्यात दरवाजा उघडून चैतन्य तिथे येतो आणि साक्षीला म्हणतो, हाय साक्षी. चैतन्य म्हणतो, काय झाली साक्षी, पुन्हा तू रेस्टलेस वाटते, फायनान्सरचा पुन्हा फोन आला होता का? तर साक्षी म्हणते नाही.
तर आता साक्षी म्हणते की चैतन्य, तू पूर्णाईला असं का सांगितलं की अर्जुन सायलीचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज नाही आहे म्हणून? चैतन्य म्हणतो की हे तुला कोणी सांगितलं? तर लगेच साक्षी म्हणते तन्वीनी. चैतन्य म्हणतो काय, तन्वीनी? तर साक्षी म्हणते हो. तर आता चैतन्य म्हणतो की साक्षी, मला पूर्णाजीचा फोन आला होता आणि मी तुला विचारलं होतं ना की तू हे कुणाला सांगितलं का, पण तू म्हणाली नाही नाही, हे आपलं सिक्रेट आहे, मी कुणाला सांगणार नाही. मग तू तन्वीला कसं सांगितलं? साक्षी म्हणते की अरे तू ज्यावेळेस मला बोलला त्यावेळेस मी कुणाला सांगितलं नव्हतं, पण मला तन्वीला सांगावं लागलं. आपली एंगेजमेंट झाली ना तेव्हा तन्वी खूप अपसेट होती रे चैतन्य. साक्षी म्हणते तुला माहिती आहे ना तिची अर्जुनसोबत एंगेजमेंट तुटली, तेव्हा तिला शांत करण्यासाठी मला तिला हे सांगावं लागलं चैतन्य. चैतन्य म्हणतो की अगं साक्षी, मी तुला किती विश्वासाने सांगितलं होतं आणि मला हे सुद्धा माहिती नव्हतं की तन्वी आणि तू कॉन्टॅक्टमध्ये आहेत म्हणून. चैतन्य म्हणतो की तुला अशी मैत्रीण चालते का साक्षी? तेव्हा साक्षी विचार करते की याला डॅमेज कंट्रोल करायलाच हवं आणि हा चिडण्या अगोदर आता आपल्याला याला शांत बसायलाच हवं. साक्षी म्हणते की चैतन्य मला समजून घे रे, तिला शांत करण्यासाठी माझ्याकडे दुसरं कोणतंच ऑप्शन नव्हतं, तेव्हा मला सांगावं लागलं. इकडे आता चैतन्यकडून निघून अर्जुन त्याच्या कारमधून घरी जात असतो, तेव्हा कार थांबून अर्जुन विचार करतो की चैतन्यने मला सांगितलं ते खरंच आहे आणि आता खरंच मला सायलीसोबत असं वागावं लागणार. अर्जुन म्हणतो की त्यांच्याशी आता खोटा असा रोल करून मला त्यांच्याशी वागणं कसं जमेल ही. अर्जुन म्हणतो की मी सायली माझ्यापेक्षा मला जास्त ओळखतात, त्या दिवशी मी तन्वीसोबत बोलत होतो तर माझ्याबद्दल त्यांनी अगद्या छोट्या छोट्या गोष्टी सांगितल्या. तर आता इकडे डायरी लिहून झाल्यानंतर सायली विचार करते की ही डायरी मी कुठे ठेवू की जेणेकरून पहिल्यांदा त्यांना दिसेल. असे म्हणत आता सायली लगेच ती डायरी आता स्वतः टेबलवर ठेवते. पुन्हा आता सायली विचार करते की नको इथे ठेवायला, पण मी कुठे ठेवू. इकडे आता साक्षी चैतन्याला म्हणते की चैतन्य मला एक सांग ना, अर्जुन आणि सायलीचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे म्हणून हे तू पूर्णाईला खरं का नाही सांगितलं? तेव्हा चैतन्य म्हणतो की कसं सांगणार होतो, अगं ह्या वयात तिला जर हे सांगितलं असतं तर हार्ट अटॅक आला असता. चैतन्य म्हणतो मला मान्य आहे तो अर्जुन आपल्या एंगेजमेंटला आला होता, पण उद्या जर त्याने हा विषय काढला ना आणि काही काड्या केल्या ना तर मी हा विषय पुन्हा बाहेर उकरून काढणारच आहे. साक्षी म्हणते की हो चैतन्य करेक्ट आहे तू म्हणतोस ते, आणि मी उद्या तन्वीला सुद्धा सांगेन की तू पूर्णाईला जाऊन हे कशाला सांगितलं म्हणून. साक्षी म्हणते की बरं ते जाऊ दे, त्यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे ना, मग त्याचे काहीतरी पुरावे तर असतील ना, म्हणजे अर्जुन सायलीकडे तरी. तेव्हा चैतन्य म्हणतो की साक्षी तू असं का विचारतेस, तुला माझ्यावर विश्वास नाही का? तर आता साक्षी म्हणते की माझ्यापेक्षा तुझ्यावर जास्त विश्वास आहे चैतन्य, पण नक्की वकील अर्जुन आहे म्हणजे या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा पेपरचा पुरावा त्याच्याकडे नक्की असेल. तेव्हा चैतन्य म्हणतो असेल कदाचित, पण माझ्याकडे त्याचा काही प्रूफ नाही आहे. चैतन्य म्हणतो की अर्जुनकडे काही लिगली पेपर असतीलच, पण मला ते माहीत नाही, जाऊ दे आपल्याला काय करायचं ते अर्जुन आणि सायली बघून घेतील. तेव्हा साक्षी चैतन्यकडे बघत विचार करते की हा तर बळीचा बकरा खूपच हुशार निघाला.
तेव्हा चैतन्य विचार करतो की साक्षी आता बाजी कशी पलटते ते तू बघच. इकडे आता सायली ही अर्जुनला फोन करते, तर अर्जुन आता लगेचच सायलीचा फोन येताच विचार करतो की मिसेस सायली, मला तुमच्यासोबत वाईट वागायचं नाही आहे, पण माझा नाविलाज आहे. तेवढ्यात आता अर्जुन विचार करून सायलीचा फोन घेतो आणि म्हणतो की तुम्ही मला सारखा सारखा फोन का करताय? मी बिझी आहे असं तुम्हाला नाही कळत का? तर आता सायली म्हणते की माफ करा, पण तुम्हाला उशीर झाला म्हणून मी फोन केला. अर्जुन मोठ्याने ओरडत म्हणतो की पण मी कामात असेल असे तुम्हाला नाही वाटलं का? अर्जुन म्हणतो की आणि आता येतो मी घरी आणि फोन ठेवतो. त्यानंतर अर्जुन विचार करतो की I am so sorry Sayali. इकडे आता फोन ठेवता सायली विचार करते की एकदा कॉफीचा घोट दिला ना मग यांचा राग कुठल्या कुठे पळून जाईल. इकडे आता रविराज त्याच्या बेडरूममध्ये प्रतिमाचा फोटो हातात धरून आता प्रतिमा प्रतिमा असे करत असतो आणि त्याच वेळेस आता रविराजला डुकला लागतो. तर सुमन तिथे येते आणि रविराजला बघून लगेच सुमन म्हणते की भाऊजी. खडकन आता रविराज उभा राहतो आणि म्हणतो की प्रतिमा. तेवढ्यात तन्वी तिथे येते आणि सुमन रविराजला बघत लगेच तन्वी सुमनला म्हणते, काकी काय झालं बाबांना? तेव्हा लगेचच रविराज म्हणतो की मला प्रतिमा इथे आल्याचा भास झाला. रविराज म्हणतो की प्रतिमा इथे आली ना, कदाचित मला भास झाले असेल. तर सुमन म्हणते की भाऊजी, तुम्हाला प्रतिमा आल्याचं स्वप्न पडलं. तर आता रविराज प्रतिमाचा फोटो हातात धरत म्हणतो की तो एक ते स्वप्नच असेल कदाचित, प्रतिमा माझ्यासमोर येण्याचं माझं भाग्य तरी कुठे आहे. तेव्हा सुमन म्हणते की भाऊजी असं का बोलताय? सुमन म्हणते की आजपर्यंत प्रतिमा वहिनीला शोधण्यात तुम्ही काही कमी प्रयत्न केले का आणि उलट आज त्या तुमच्या स्वप्नात आल्यात. सुमन म्हणते की याचा अर्थ प्रतिमा वहिनी आपल्या खूप जवळ आहेत, याचा हा संकेत आहे भाऊजी. तेव्हा आता तन्वी विचार करते की ही सुमन काकी आता कशाला प्रतिमा प्रतिमा करायला लागली, त्यामुळे आता रविराज पुन्हा प्रतिमाकडे त्याचे लक्ष जाईल आणि मग नागराजवरून लक्ष हटेल. इकडे आता सायली ही किचनमध्ये येऊन कॉफी करू लागते. तेव्हा आता कल्पना म्हणते काय करते सायली? तेव्हा सायली म्हणते की अहो हे कामावरून आले ना, लगेच पटकन मी यांना कॉफी देईल. तर आता विमल म्हणते की आता तर जेवणाची वेळ आहे सायली ताई. सायली म्हणते की आज यांना ऑफिसमध्ये खूप काम होतं, पण कॉफी केले पिले की मग यांना बरं वाटेल. कल्पना म्हणते की बघा, नवरा अजून घरी आल्या नाही तरीसुद्धा बायको त्यांच्यासाठी कॉफी बनवून तयार. तर तेवढ्यात अर्जुन तिथे येतो आणि कल्पना म्हणते घ्या आले नवरोबा. कल्पना म्हणते की आता कर त्यांचं स्वागत. तर सायली अर्जुनकडे बघत हसते. पटकन आता सायली पुढे येऊन आता अर्जुनला पाणी देण्यासाठी ग्लास भरू लागते. तेव्हा अर्जुन विचार करतो की मिसेस सायली, तुम्ही माझ्यासोबत एवढं प्रेमाने सॉफ्ट वागू नका. अर्जुन म्हणतो की पण काही जरी झालं तरी मला यांच्यावर आता चिडावं तर लागेलच. पटकन सायली आता पाण्याचा ग्लास अर्जुन समोर धरते आणि म्हणते की हे घ्या सर, तुम्ही पाणी प्या, मी तुमच्यासाठी कॉफी घेऊन आलेच. तर आता अर्जुन म्हणतो की मी पाणी मागितलं का आणि माझी कॉफी वर पाठव असे म्हणत अर्जुनवर निघून जातो. तर आता अर्जुनवर निघून जाताच कल्पना म्हणते की सायली, अर्जुनचा मूड आज असं का आहे? सायली म्हणते की मी म्हटलं ना आई, त्यांना आज ऑफिसमध्ये खूप काम होतं.
इकडे आता अर्जुन बेडरूममध्ये आलेला असतो आणि सायलीने अर्जुनसाठीचे सर्व कपडे काढून ठेवलेले असतात. ते कपडे हातात घेत अर्जुन म्हणतो की सायली, माझी एवढी तुम्ही काळजी नका ना करू. तर आता इकडे सायली ही पाठीमागून अर्जुनकडे येते आणि तिने लिहिलेली ती डायरी अर्जुनसमोर धरत म्हणते की हे घ्या ना सर, हे वाचा तुम्ही. तर आता राग येऊन अर्जुन ती डायरी फेकून देतो आणि म्हणतो की गेट लॉस्ट मिस सायली. आणि लगेचच आता अर्जुन हा सायलीला म्हणतो की मला तुमच्याशी एक महत्त्वाचं बोलायचं आहे. तुम्ही माझ्या फॅमिलीच्या अगदी जवळ येत आहे आणि कॉन्ट्रॅक्ट मॅरेजप्रमाणे असं तुम्हाला काहीच करायची गरज नाही आहे. ते ऐकून सायलीला मोठा धक्का बसतो. अर्जुन म्हणतो की आणि तुम्ही यामध्ये जास्त इन्व्हॉल्व होऊ नका, नाही तर त्याचा तुम्हाला जास्त त्रास होईल, तेही आपलं कॉन्ट्रॅक्ट संपल्यानंतर. तेव्हा आता सायलीला मोठा धक्का बसलेला असतो आणि आता सायली ही अर्जुनकडे बघू लागते. तेव्हा आता अर्जुनने पुन्हा एकदा सायलीला त्याच्या मनातलं प्रेम दाखवायला आता नकार दिलेला असतो. तर आता अर्जुन सायलीचे एकमेकांबद्दलचा गैरसमज दूर करून दोघांचे प्रेम आता कोण समोर आणणार हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.